मित्रांनो, जय भीम. या भागात आपण पाहूया अत्यंत महत्त्वाचा भाग, भारतात इंग्रजांचा चंचू प्रवेश. येथील जिवंत माणसांना पशुपेक्षाही हीन दर्जाची वागणूक देणारी वर्णव्यवस्था, प्रखर जातीभेदाने पोखरून गेलेला भारतीय समाज, सातत्याने होत असलेले स्त्रियावर अमानुषपणे बलात्कार, निर्मम अत्याचार, काल्पनिक राक्षसापेक्षाही येथील शूद्राती शूद्रावर अमानुषपणे अत्याचार करणारे भटजी ब्राह्मण, त्यांचे निर्ममतेने निर्लज्जपणे भयंकर शोषण करणारी शोषक यंत्रणा, अज्ञानाचा घोर अंधकार, अंधश्रद्धेचा गाठलेला कळस, मानवतेची घोर उपेक्षा, अहंकार आणि श्रेष्ठत्वाची पराकाष्ठा, विभिन्न जाती, विभिन्न धर्म, विभिन्न पंथ, विभिन्न गट यात गुरफटलेला प्रत्येक माणूस, ढोंगबाजी बुवाबाजीने चक्रव्यूहात अडकलेली इथली करुण आणि दारुण समाजव्यवस्था, सार्वत्रिकपणे जनमानसात पसरलेली ब्राह्मणरूपी राक्षसांची भीती, कथित धर्मग्रंथांनी जिवंत माणसांचा निर्लज्जपणे घेतलेला सूड, विधवा स्त्रियांचे केलेले भयंकर उत्पीडन आणि तरुण मुलींचे अमानुष शारीरिक शोषण अशी अमानवीय स्थिती पाहून इंग्रजांनी येथे आपले पदारोपण केले. ईस्ट इंडिया कंपनी येथे स्थापन केल्यानंतर इंग्रजांना अल्पावधीतच येथील प्रखर सामाजिक विषमतेचे आकलन झाले. ही भूमी साम्राज्य स्थापन करण्यासाठी अतिशय अनुकूल आहे हे कळल्यावर इंग्रजांनी साम्राज्य स्थापनेच्या दृष्टीने येथे हालचाली सुरू केल्या. He came, he saw and he conquered याप्रमाणे इंग्रजांनी संपूर्ण देशावर आपले साम्राज्य स्थापन केले. डिव्हाइड अँड रूल हा त्यांचा मूल मंत्र होता. तोडा फोडा आणि राज्य करा हे सूत्र त्यांनी इथल्याच ब्राह्मणी व्यवस्थेकडून घेतले आणि त्यांच्यावरच त्याचा प्रयोग केला आणि ते यशस्वी झाले. व्यापारी म्हणून आले आणि अल्पावधीतच ते राज्यकर्ते बनले. 1800 ते 1947पर्यंत म्हणजे प्रदीर्घ काळ म्हणजे 150 वर्ष त्यांनी भारतावर राज्य केले. भारतात पश्चिमी सभ्यता प्रथमतः इंग्रजांनी येथे रूढ केली. विशेष म्हणजे इंग्रज हे प्रखर विज्ञानवादी आणि भौतिक विकास आणि सामाजिक समृद्धी यावर दृढ विश्वास ठेवणारे होते. अंधश्रद्धा, अशिक्षितपणा, असभ्यता इत्यादी गोष्टींना त्यांचा प्रखर विरोध होता. येथील अनिष्ट रूढी परंपरांच्या निर्मूलनासाठी इंग्रज शासकांनी वेळोवेळी अनेक कायदे केले आणि त्या दृष्टीने तशी पावले उचलली. नंबर 1, 1795 आणि 1802मध्ये त्यांनी बालहत्या निषेध कायदा बनवला. नंबर 2, 4 डिसेंबर 1829मध्ये सती प्रथेचे निर्मूलन करणारा कायदा बनवला. नंबर 3, 1831 ते 1832 या वर्षी त्यांनी ढोंगी साधू संतांच्या विरोधात कायदा बनवला. नंबर 4, 1845मध्ये गुलामी प्रथेच्या विरोधात कायदा बनवला. नंबर 5, 1847 ते 1854मध्ये नरबळीवर प्रतिबंध करण्याचा कायदा बनवला. नंबर 6, 1855मध्ये धर्माच्या नावावर भर रस्त्यात स्त्रियांसोबत अश्लील कृत्य करण्याच्या विरोधात कायदा बनवला.
नंबर 7, 1886मध्ये विधवा विवाहाला वैध बनवणारा कायदा केला. नंबर 8, 1886मध्येच 12 वर्षापेक्षा कमी वयाचा विवाह निषेध कायदा केला. नंबर 9, 1930मध्ये 14 वर्षाखालील कमी वय असलेल्या कन्येसोबत सहवास करण्यावर प्रतिबंधात्मक कायदा केला. नंबर 10, 1930मध्ये सिव्हिल मॅरेज ॲक्ट तयार केला. नंबर 11, 1898मध्ये धर्मस्थळावर देखरेख व व्यवस्था सांभाळण्यासाठी व्यवस्थापक नियुक्त करण्याचा कायदा केला. नंबर 12, 1898मध्ये त्याने खाजगी तसेच सरकारी क्षेत्रात शाळा उघडण्याचा कायदा तयार केला. नंबर 13, त्यांनी 1898मध्ये खाजगी छापखाना काढण्याचा कायदा तयार केला. याच मौलिक सुधार प्रक्रियेत इंग्रजांनी देशभरात ठिकठिकाणी शाळा आणि महाविद्यालये उघडली आणि त्यात सर्वच जाती धर्मातील लोकांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.